ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1986 या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताई म्हणतात, अवतारी पुरुष आपलं अवतार कार्य करण्यासाठी काही मंडळींना घेऊन अवनी तलावर येतात, तसे संत आपल्याबरोबर कुणाला घेऊन येतात का? स्वामी म्हणतात, चारापैकी तीन संतात असं दिसत नाही, तेव्हा ते लोकांना घेऊन येतातच असं नाही. स्वामी स्वरूपानंद कुणाला घेऊन आले असं दिसत नाही. संत दोन प्रकारचे असतात. एक स्वस्थ आपल्या ठिकाणी बसणारे, हे आपल्यापुरतं उद्धरून जातात. त्यांची कल्पना अशी असते की लोकांनी आपल्याकडे बघून स्फूर्ती घेऊन जावं, असं त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांमध्ये 2-5 मंडळी परमार्थ करतील आणि जे करणार नाहीत त्यांच्यापुढे कितीही प्रवचनं केली तरी त्याचा उपयोग होणार नाही, असा त्या संतांचा भाव असतो, बोध असतो. पवनहारी बाबांनी विवेकानंदांना सांगितलं, मी इथे बसतो म्हणजे तू प्रवचने करतोस. पण रामकृष्ण शांत बसले नाहीत, ते अखंड दिवसभर बोलत असत. त्यांना असं वाटत असे की आपल्याजवळ जे आहे ते लोकांना सांगावं. तेव्हा असे दोन प्रकारचे संत असतात. त्यापैकी जे स्वस्थ बसणारे असतात त्यांचा प्रश्न नाही. इतर लोकांना गोळा करण्याची त्यांना जरूर वाटत नाही, ते स्वतःपुरते मोकळे होऊन जातात. स्वामी स्वरूपानंदांची मूळ प्रकृती कार्य करण्याची होती, पण त्यांच्या अशक्त प्रकृतीमुळे ते स्वस्थच बसले. त्यांनी फारसं कार्य केलं नाही किंवा ते कुणाला फारसे सांगायला गेले नाहीत. आता दुसऱ्या प्रकारचे जे संत असतात त्यांना कार्य करायचं आहे, ते आपल्या हयातीतच माणसं तयार करतात, म्हणजे आपल्या कार्याला जशी पाहिजेत तशी मंडळी ते तयार करतात. सूक्ष्मपणाने जर बघितलं तर समर्थांना जे कार्य करायचं होतं त्यासाठी शिवाजी महाराजांपासून ते अगदी सामान्य माणसांपर्यंत मंडळी त्यांनी तयार केली. त्यात कल्याण स्वामी, उद्धव गोसावी, अक्काबाई, वेणाबाई या एकेकांना तयार करण्यासाठी खूप कष्ट घेतले.
कल्याण त्यांच्याकडे आले तेव्हा 8 वर्षाचे होते. त्यांना वाढवून मोठं करणं, सर्व गोष्टी समजावून देणं हे कार्य समर्थांनी केलं. अक्काबाई तशा सामान्य, पण त्यांना हाताला धरून आपल्याला जसं पाहिजे तसं घडवण्याचं काम समर्थांनी केलं. असे काही संत दिसतात, म्हणजे आपल्याबरोबर ते कुणाला घेऊन येतात असं नाही, इथल्या माणसांमधूनच ते एकेकाला घडवतात. जसं रॉ मटेरियलमधून एखादी वस्तू घडवावी तसं त्यांचं असतं. एखाद्या संगमरवरी दगडातून चांगलीशी मूर्ती घडवावी तशी ही संत मंडळी त्यांच्या आजूबाजूला जी परिस्थिती असेल, जी मंडळी त्यांच्याकडे येतील त्यातून ते माणसं निवडतात आणि आपल्याला जसं पाहिजे तसं कार्य त्यांच्याकडून ते करून घेतात असं दिसतं. हे परमार्थातच नव्हे तर अनेक क्षेत्रात दिसतं. आज एवढंच, यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.